नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सततच्या पावसात टोमॅटो पिकात गेरवा करपा थांबवून आपल्याला चांगलं सेटिंग कसं मिळवता येईल, जेणेकरून नवीन फुलं येत आहे ते चांगले सेटिंग कसे होतील. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. सततच्या पावसामध्ये टोमॅटो पिकातील गेरवा आणि करपा थांबवून चांगलं सेटिंग आपल्याला कसं करता येईल, वरती शेंड्याला लागलेले फुलांचं सेटिंग आपल्याला कसं करता येईल, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. प्रामुख्याने सततच्या पावसामध्ये आपण बुरशीनाशकांच्या योग्य फवारण्या थोडीफार उघड मिळाल्यावर कशा केल्या पाहिजे आपण या ठिकाणी बघतोय. इथं जर बघितलं तुम्ही, हे पाणी चाललंय, मी जिथं उभा आहे छत्री घेतलेली आहे, पाऊस सातत्याने सुरू आहे. सेटिंग तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. हे बघा, सेटिंग चांगलं झालेलं आहे, हे सेटिंग चांगलं होतंय. वरती फुलं, हा वरचा पंजा पण सेट होतोय, खालचा पंजा सेट झालाय, तसंच वरचा पंजा सेट होतोय. पण इथं देखील अडचण काय येते, इथं जर बघितलं, हे बघा, हे झाड बघितलं ना तुम्ही, इथं हा गेरव्याचा प्रादुर्भाव आहे. हा गेरवा वरती आला नाही पाहिजे, इथं दांडी करपा येतोय. म्हणजे आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये 10, 15, 20% आपल्याला नुकसान यावर्षी सततच्या पावसामध्ये सहन करावंच लागेल, पण 80% प्लॉट चांगला कसा बनवता येईल त्या संदर्भामध्ये आपल्याला प्रामुख्याने कसं काम करायचं. हे जे सेटिंग तुम्ही बघताय ते सेटिंग खाली बुडात मिळालं, वरती जे फुलं येत आहेत वरती पण असं सेटिंग झालं पाहिजे आणि त्या सेटिंगला कुठल्याही पद्धतीत करप्या रोगाचा प्रादुर्भाव आणि गेरव्यामुळे पानं खराब होता कामा नये. त्यासाठी या पावसामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये आपल्याला दिवसभरामध्ये 2-4 तास पावसाची उडीक मिळाली तर आपण काय बुरशीनाशकांच्या फवारण्या केल्या पाहिजे. त्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे 200 लिटर पाण्याला मेरिऑन 80 मिली टचअप 500 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली टचअप 500 ग्रॅम. हे रिमझिम पावसामध्ये पानं ओले असताना तुम्ही ही फवारणी करू शकतात. नीट लक्षात घ्या, 1-2 दिवस जाऊ द्या, 2 दिवस जाऊ द्या, 3 दिवस जाऊ द्या, त्यानंतर बुरशीनाशकची फवारणी घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी थोडाफार सूर्यप्रकाश चांगला मिळतोय, सूर्यप्रकाश चांगला मिळतोय, जेणेकरून 10, 11, 12, 13, 14 तारखेला सूर्यप्रकाश मिळण्याचे दाट चान्सेस आहेत. त्यावेळेस तुम्हाला फवारणी घ्यायची. इक्वेशन प्रो 100 मिली 200 लिटरला आणि कोसाइड 200 ग्रॅम, 100 ते 150 200 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. चांगलं सेटिंग झालेल्या प्लॉटला 200 ग्रॅम घेऊ शकतात. 2 बुरशीनाशकांच्या फवारण्या झाल्या. याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून तुमचे पानं टिकवण्यासाठी आणि पाऊस थांबल्यानंतर मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, मुळी चांगली चालू ठेवावी, यासाठी तुम्हाला काय करायचं, एकरी 1 लिटर प्लॅटिनम, एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 1 लिटर अल्ट्राबॅक्ट. मी दरवेळेस तुम्हाला 2 वर्षापासून 500 मिली सांगतो, इथं 1 लिटर प्लॅटिनम, 1 लिटर अल्ट्राबॅक्ट, 1 लिटर अल्ट्राबॅक्ट आणि 1 किलो कॉपर हे जमिनीच्या माध्यमातून पाऊस थांबल्या थांबल्या सूर्यप्रकाश मिळाल्याबरोबर हे ॲप्लिकेशन देऊन घ्यायचंय. त्याच्यामुळे तुमच्याकडे गेरवा आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव कमी होईलच, पण मर रोगाचा प्रादुर्भाव देखील कमी राहील आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या सातत्याने सुरू राहील, चांगल्या पांढऱ्या मुळ्यांची ॲक्टिव्हिटी तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे हे बुडातलं फळ जे सेटिंग झालंय, हे बुडातलं जे फळ सेटिंग झालंय, हे या फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळणार आहे. वरती जो पंजा आहे तो सेट होईल, वरचे पानं जे पिवळे होत आहेत त्याला ग्रीनरी मिळेल. 2 बुरशीनाशकांच्या फवारण्या केल्या, त्यानंतर तुम्हाला कीटकनाशकची फवारणी करत असताना प्रामुख्याने त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, नीट लक्षात घ्या, नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय. 2 बुरशीनाशकांच्या फवारण्या झाल्या, कीटकनाशकची फवारणी चांगलं सेटिंग होतंय, 40 45 50 दिवसाचा प्लॉट तुमचा झालेला आहे. सरळ सरळ पाऊस तुमच्याकडे सातत्याने चालू आहे, 20-25 दिवसापासून लागवडीनंतर 50 दिवसापर्यंत पाऊस चालू आहे. फळाचं सेटिंग चांगलं मिळतंय, वरचं पण सेटिंग चांगलं मिळतंय, पानं खराब व्हायला लागली त्यासाठी 2 फवारण्या तुम्हाला मी सांगितल्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हे बघा खाली पाणी वाहतंय, पाणी असं काढून द्या, अशा पद्धतीने वगळी करा, हे पाणी निघून गेलं पाहिजे, पाणी साचलं नाही पाहिजे. आता इथं रूट झोन तुम्ही बघितला, हे बघा मुळांच्या कक्षेमध्ये हा जो रूट झोन आहे हा रूट झोन महत्वाचा आहे. हे बघा हे पांढऱ्या मुळांची संख्या ही जी आहे ही मुळे ऍक्टिव्ह राहण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन दिलं एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 1 किलो कॉपर आणि 1 लिटर अल्ट्राबॅक. 2 बुरशीनाशकांच्या फवारण्या सांगितल्या. कीटकनाशकची फवारणी घेत असताना एव्हिसेंट 24 ग्रॅम, कवच फ्लो 400 मिली किंवा वायोगो 80 मिली, मोहेंटोडी 200 मिली. त्याच दरम्यान जसंही तुम्ही एकरी 1 लिटर प्लॅटिनम अल्ट्राबॅक देताय, कॉपर देताय, 7 ते 8 दिवसानंतर तुम्हाला स्लरी द्यायची आहे. एकरी तुम्हाला 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गुळ ही स्लरी तुम्हाला 48, 50, 52 दिवसाला देऊन घ्यायची आहे. फळाची साईज चांगल्या मिळवण्यासाठी. सातत्याने पाऊस सुरू आहे, जोरदार पाऊस आहे. या पावसामध्ये व्हिडिओ देण्याचं कारण एकच आहे, सततच्या पावसामध्ये पानं टिकवताना करपा गेरवा येऊ न देता फळांची सेटिंग चांगली कशी मिळवण्यासाठी 2 बुरशीनाशकांच्या 1 कीटकनाशकची फवारणी तुम्हाला सांगितली. त्यानंतर वरचं जे फूल दिसतंय तुम्हाला, वर जे फूल आहे ते सेटिंग करण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची फवारणी सांगतो, खूप महत्त्वाची फवारणी, ती फवारणी नीट लक्षात घ्या. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे होमोब्रॉसनाइड. होमोब्रॉसनाइड तुम्हाला घ्यायचं आहे 200 ते 250 मिली, पोटॅशियम सोनाईट 800 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम आणि रोको 200 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. जर पानांच्या कडा जांभळट दिसत असतील त्या ठिकाणी तुम्हाला बुरशीनाशकामध्ये मॅंगनीज त्या ठिकाणी 100 ग्रॅम घ्यायचं आहे. मॅंगनीज हे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे 100 ग्रॅम कुठल्याही बुरशीनाशकामध्ये तुम्ही वापरू शकतात. अशा पद्धतीने जर या सातत्याच्या पावसामध्ये तुम्ही टोमॅटो पिकामध्ये काम केलं तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येतील आणि ज्या वेळेस पाऊस 4-5 दिवस थांबेल त्यावेळेस इतरांचे प्लॉट खराब होतील, तुमचा प्लॉट अजिबात खराब होणार नाही. पण थोडाफार पावसाने उघडीप दिली तर अशा पद्धतीने तुम्हाला या 3 फवारण्या करणं गरजेचं राहील आणि त्या करून ड्रिपच्या माध्यमातून सांगितलेले ॲप्लिकेशन करणं गरजेचं राहील. परत एकदा सांगतो, पाणी कसं निघून जातंय नीट बघा.
हे पाणी असं निघून गेलं पाहिजे. पाणी आपल्या शेतामध्ये साचता कामा नये. त्यासाठी आपली जसा उतारा असेल तशी सरी त्या ठिकाणी पाडली गेली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.